जळगाव जिल्ह्यातील कायमस्वरूपी सेवेतून काढण्यात आलेल्या 65 होमगार्डला पुन्हा कामावर घेण्याचे आदेश अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिले आहेत. यात अमळनेर तालुक्याच्या 11 होमगार्डचा समावेश आहे. खासदार स्मिता वाघ यांनी होमगार्डला कामावर घेण्यासाठी अशोक नखाते यांना पत्र दिले होते. निवडणूक बंदोबस्ताचे कर्तव्य केले नाही म्हणून जळगाव जिल्ह्यासह अमळनेर तालुक्यातील दत्तात्रय बळवंत चव्हाण, समाधान सुरेश पाटील, संदीप रमेश पाटील, पूनमचंद सुकलाल हटकर, किशोर सुरेश पाटील, हितेश संजय पाटील, देविदास पांडू नेरकर, राहुल रघुवीर भालडे, दीपक यशवंत सातपुते, श्रीराम रतनसिंग राठोड, विष्णू वसंत शेट्टे यांना निवडणूक बंदोबस्त कर्तव्य केले नाही म्हणून अशोक नखाते यांनी होमगार्ड अधिनियम 1940च्या कलम 6 ब 2 प्रमाणे सेवा समाप्तीचे आदेश दिले होते. याबाबत सेवा समाप्ती केलेल्या होमगार्डनी अपील केले होते. तसेच खासदार स्मिता वाघ यांच्याकडे तक्रार केली होती. कोणतीही नोटीस न देता सरळ सेवेतून काढले. त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यांना परत कामावर घ्या असे पत्र खासदार वाघ यांनी दिले होते. यावर अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी त्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी आदेश दिले आहेत. जळगाव, चाळीसगाव, भडगाव, जामनेर, रावेर, धरणगाव, सावदा, पाचोरा, भुसावळ, यावल, वरणगाव येथील होमगार्डचा समावेश आहे. जळगाव येथील ऑर्किड नेचर फाउंडेशनतर्फे अंबऋषी ऋषी महाराज टेकडी ग्रुपला 2025चा निसर्गमित्र पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. टेकडी ग्रुपतर्फे टेकडीवर हजारो वृक्षांची लागवड करून त्यांचे संगोपन केले जात आहे. त्याची दखल ऑर्चिड नेचर फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र एन कुलकर्णी यांनी घेतली आहे. अंबऋषी महाराज टेकडी ग्रुपला बहुमान प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
संस्थेच्या वतीने, ऑर्किड नेचर फाउंडेशनच्या वतीने जे तुमचे जे डिवोटेशन आहे या टेकडी ग्रुपसाठी आणि ते आम्ही पाहतोय आज जवळ 10-12 वर्षापासून आणि मागच्या 5 वर्षापूर्वी आम्ही तिथे आलेलो आहे. तर माझ्या मनात आता आमचा विचार आला की बुवा आपण जातोच आहे तर यांना का पुरस्कार देऊ नये आपल्या क्लबतर्फे, की यांना पण हे मिळेल बुवा. तर एक असं मनात आलं आणि आम्ही रातोरात तयार केलं आहे डिझाईन तयार करून स्पेशली. तर मी याचं पुरस्काराचं वाचन करतो. निसर्गमित्र पुरस्कार 2025, श्री अंबरीश ऋषी महाराज टेकडी ग्रुप अमळनेर, पर्यावरण व वन्यप्रेमी जीवी. तुम्ही सर्व पर्यावरण प्रेमी आहे, तुमचा आम्ही आदर करतो आणि सन्मान करतो, तुम्हाला नमन करतो. आपण वसुंधरेच्या संरक्षण, जतन व प्रचार आणि नैसर्गिक सौंदर्य जोपासणाऱ्या एका ध्येयाने प्रेरित आहात. आपले हे कार्य सतत चालू राहील याची आम्हाला जाणीव आहे. समाजोपयोगी व विश्वकल्याणासाठी करीत असलेल्या या कार्यास शुभेच्छा. यानिमित्त आपणास ऑर्किड नेचर फाउंडेशन जळगाव पर्यावरण मित्र पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आम्हाला खूप आनंद होत आहे. तर मी आज हा पुरस्कार सगळं तुम्हाला देतो आहे. सर, आपण या.
चालू आहे वर फोटोचं पण चित्र.
हां हां हो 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 नाही.
वर फोटोवर क्लिक करा, फोटोवर क्लिक करा, फोटो
काय वाटतं सर?
केलं केलं केलं.
बटनवर दाबा.
तर हा या जो ग्रुप आहे टेकडी ग्रुप, खूप डिवोटेड ग्रुप आहे. रोज सकाळी 5:30 वाजता इथे हजर असतात सगळे लोक आणि स्वतः मेहनत करतात, इथे वाढदिवस साजरे करतात.
जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार स्मिता उदय वाघ यांनी मोदी सरकारच्या बजेट 2025 ते 26चे जोरदार स्वागत केले आहे. त्यांनी हे बजेट मध्यमवर्ग, गरीब, शेतकरी, महिला आणि युवकांसाठी क्रांतिकारी आणि प्रगतिशील असल्याचे सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि वित्तमंत्री निर्मला सीतारमन यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली हे बजेट देशाच्या सर्वांगीण विकासाला नवी दिशा देईल. वित्तमंत्री यांनी एक दूरदर्शी आणि समतोल बजेट सादर केले आहे, जे आत्मनिर्भर भारताच्या दिशेने एक मोठे पाऊल असल्याचे श्रीमती वाघ यांनी म्हटले आहे. पूज्य साने गुरुजी शिक्षक व इतर नोकरवर्गाची पतपेढीच्या संचालक मंडळाने अध्यक्ष सुशील भदाने यांच्या नेतृत्वाखाली 1 फेब्रुवारीपासून सभासद हिताचा निर्णय घेतला आहे. कर्ज मर्यादेत वाढ करून व्याजदर कमी केले आहेत. तसेच कर्जफेड कालावधी देखील वाढवला आहे. यापूर्वी जामीन कर्ज 6 लाख मिळत होते. कर्जफेड 72 महिने होते, तर व्याजदर 8% होते. आता नवीन सुधारणा जामीन कर्ज मर्यादा वाढवून 7 लाख केली आहे. कर्जफेड 84 महिने, तर नवीन व्याजदर कमी करून 7.5% केले आहे. आकस्मिक कर्ज योजनेत आधी विशेष कर्ज 5 लाख मिळत होते. कर्जफेड 60 महिने होते. व्याजदर 9.5% होते. आता नवीन सुधारणा करून विशेष कर्ज मर्यादा वाढवून 6 लाख केले आहे. कर्जफेड 72 महिने करून नवीन व्याजदर 9% केले आहे. पतपेढीचे अध्यक्ष सुशील भदाने व संचालक मंडळाने घेतलेला हा निर्णय सभासदांना फायदेशीर ठरणार आहे. जास्त कर्ज मिळेल आणि फेड करताना अवघड जाणार नाही. इतर संस्थांच्या तुलनेत व्याजदर कमी असणार आहे. अमळनेर तालुक्यातील वाघोदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत स्नेहसंमेलन उत्साहात साजरे करण्यात आले. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सरपंच चेतन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी केंद्रप्रमुख रवींद्र साळुंखे, निसर्डी शाळेचे मुख्याध्यापक भरत जाधव, ग्रामपंचायत सदस्य आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते तसेच शेतकरी आत्महत्या नाटिका सादर केली. यासाठी मुख्याध्यापक प्रीतम रत्नपारखी, दीपाली निकुंभ, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी उर्वशी हितेश पाटील यांनी मेहनत घेतली. अमळनेर शहरातील धनदाई कला व विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर 22 ते 28 जानेवारी 2025 दरम्यान तालुक्यातील आटाळे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन माजी सैनिक किशोर नेरकर यांच्या हस्ते झाले, तर शिबिराचा समारोप विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर संदीप नेरकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
या शिबिरात 75 स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. उद्घाटन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष डी. डी. पाटील, प्राचार्य डॉक्टर लीलाधर पाटील, शैलेंद्र पाटील, आटाळे गावच्या सरपंच रत्नाबाई पाटील, उपसरपंच सोनाली मिस्त्री, मुख्याध्यापक योगेश्वर पाटील हे उपस्थित होते. या 7 दिवसांच्या कालावधीत शिबिरार्थी स्वयंसेवकांनी आटाळे गावातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसराची स्वच्छता, झाडांना आळे करणे, परिसरातील झाडांना पाणी देणे, नवीन झाडे लावण्यासाठी 40 खड्डे खोदणे, ग्राम स्वच्छता, गावातील हनुमान मंदिर, महादेव मंदिर स्वच्छता करणे यांसारखी समाजोपयोगी कामे केली. तसेच गावात जनजागृती रॅली काढण्यात आली आणि विद्यार्थ्यांनी यातून पर्यावरण संवर्धन, व्यसनमुक्ती, बेटी बचाव बेटी पढाव, मतदार जागृती याविषयी जनजागृती करण्याचे काम केले.